इंदापूरमध्ये मात्र एका ट्रक ड्रायव्हरला हॉटेलवाल्यांनी जेवण नाकारलं आणि हाच मनामधला राग त्यांनी चक्क ट्रक हॉटेलवर घातल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार इंदापूर येथील हिंगणगाव या ठिकाणी ही धक्कादायक घटना घडली. तर त्याचं झालं असं की रात्री एक ट्रक ड्रायव्हर जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये गेला, पण मॅनेजरने त्याला जेवण देण्यास चक्क नकार दिला. मग काय, जेवण्यासाठी नकार दिल्यामुळे तो ड्रायव्हरवर भडकला आणि ट्रक घेऊन थेट हॉटेलमध्ये शिरला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हॉटेलमधील कर्मचारी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण तो काही ऐकायच्या तयारीत नव्हता. शेवटी त्याने स्वतःचंच खरं केलं आणि रागाच्या भरात मात्र खूप मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. असा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.